Welcome to my channel Daivashala`s vlogs.
आपण बनवणार आहोत उपवासाची खिचडी. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे, त्यात तेल टाकलं आहे. आता तेल गरम झाले की त्यात जिरे टाकू. जिरे चांगले तडतडले की त्यात हिरव्या मिरच्या घालू, बारीक चिरलेले बटाटे, टोमॅटो. आता व्यवस्थित सर्व तेलावरती परतून घेऊ. आता यात धुतलेली भगर घालून घेऊ आणि व्यवस्थित ती पण तेलावरती भाजून घेऊ. भगर आता चांगली भाजली गेली आहे. आता यात चवीनुसार मीठ टाकू आणि शेंगदाण्याचं कूट. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता यात लागेल तेवढं पाणी ओतून घेऊ. तुम्ही उपवासाला कोथिंबीर खात असाल तर ते पण टाकू शकता. आता पाण्याला उकळी आली आहे. गॅस बारीक करून झाकून ठेवू. आता चांगली शिजली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊ आपण. तयार आहे आता आपली गरम गरम उपवासाची खिचडी. नक्की करून बघा.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.